एक हात मदतीचा पूरग्रस्तांसाठी सामाजिक उपक्रम. एजाज बागवान, रामदास मगर मेंबर मित्रपरिवार यांच्या वतीने तिरेगाव, पाथरी व बेलाटी येथील पूरग्रस्तांना अल्पआहार, औषधे व रेडीमेड कपड्यांचे वाटप करून छोटीशी मदत करण्यात आली. या उपक्रमात आयेशा एंटरप्राइजेस मुंबईचे हुसेन सेठ बागवान, अहमद बेग, फारुख शेख, टिपू बागवान, प्रशांत भोटकर, जुना घरकुल, डॉक्टर विजय अंबाल, माणिक माचेरला, दामोदर कुंटला, राम धोरनाल, नेटस्टप नेटस ग्रुप, शिराज जकलेर, अफरोज बेपारी, मोहसिन मुल्ला आदींनी सहभाग नोंदविला. यावेळी पाथरी गावचे सरपंच श्री वाघमोडे यांनी या कार्याचे कौतुक करून सांगितले की जिथे मदत पोहोचली नाही तिथे हे सामाजिक कार्यकर्ते आमच्यासोबत जाऊन सहकार्य करत आहेत, हे खरंच अनुकरणीय आहे.
आपल्या पावसामुळे, ढगफुटीमुळे आपल्या सी सीना नदीला पूर आल्याबद्दल इथं पाथरीगाव पा- पाथरीगाव या इकडं ह्या साईडला सगळे आमचे सोलापूरचे संस्थेचे लोक फक्त हायवे रोड ट्रकवाल्याकडेच गेलते. आम्हाला इकडं असं आमचे सरपंच संजय वाघमोडे आम्हाला काय म्हटले, आमच्या गावाकडे कोणी पण लोक येईना, आमचे गाव पाण्या पाण्यामध्ये पूर्ण हे झालेले आहेत. तसं आम्ही सोलापूरमधनं मल्लिकार्जुन नगर, संगमेश्वर नगर ह्या परिसरामध्ये रामामगर, एजाज बागवान, अजून अहमद बेग, फारुख फारुख शेख, अजून तसंच आमचे डॉक्टर सोलापूरचे नेटसप ग्रुप नेटसप ग्रुप हा गे ग्रुप येऊन क- तिने कपडे वाटपचं काम, त्यांच्यापासून कपड्याचं काम चालू आहे वाटपचं. आमच्यापाशी फराळाचं केळी आहे, वडापाव आहे, अजून पाण्याची बॉटल आहे, चिप्स आहे, हा औषध आहे, औषधं सुद्धा बिस्किट आहे. हे आम्ही येत आहे. आम- आम्ही इथली परिस्थिती बघितलो, हा बिकट परिस्थिती आहे. या अजून पण इथं गावामध्ये घरामध्ये पा पाणी आम्ही आम्ही जे हायवे रोडवरून चालू केलो, आमचे रस्त्यामध्ये आम्हाला अडून अडून सांगायला लागले. तर अजून आडव रोडवरतीच एक छोटा ते बघितलं मी, कापडं तिथंच वाळवले तर अजून रोडवरतीच मुक्काम केलेत. आम्ही आमचे स्कूल बसमध्ये आहेत ते आमच्या डोळ्यानं बघितलो. असली परिस्थिती असली परिस्थिती कधी पण येऊ नये. मी म्हणतो कलेक्टर साहेबाला, जेवढे पण आमच्या सोलापूरचे एवढे संघटना आहेत, जेवढे ग्रुप आहेत, हे पाथरीगाव, अजून पारी पाथरीगाव, तेलगाव, ह्या बेलाटी, तिरे ह्या मार्गावरती आमच्या सोलापूरचे मोठे मोठे संस्थे ग्रुप जे आहेत ना, इथं येऊन मदत करावे, हेच आमची सगळ्या सोलापूर वासियांना विनंती आहे.
आज आपल्या पाथरी गावामध्ये सीना नदीला जो महापूर आलेला आहे आणि जवळजवळ सर्व ग्रामस्थांच्या घरामध्ये अ, पाणी अ, शिरलेलं आहे आणि शेतीचं सुद्धा अतोनात नुकसान झालेलं आहे. आपल्या सोलापूर शहरातील अ, मला काही नाव माहीत नाही, संगमेश्वर नगर येथील अ,
संगमेश्वर नगर.
संगमी संगमी
मल्लिकार्जुन नगर येथील नामवंत व्यक्तिमत्व असलेली हे आमची एजाज बागवान, रामदास मगर, अहमद बेग, फारुख शेख
एजाज बागवान, राम मगर, अहमद बेग, फारुख शेख, टिटू बागवान,
व डॉक्टर मंडळी यांनी खूप मोलाचं सहकार्य आमच्या पाथरी ग्रामस्थांना केलेलं आहे. अं, तुम्हाला अल्लाने चांगलं म्हणजे काय आशीर्वाद देईल अशी आशा बाळगतो. आ- हिंदू मुस्लिम बांधवांना एकतेचं हे एक प्रतीक आहे.
हिंदू मुस्लिम
इथं माणूस हा माणसाची ओळख होते.
माणूस मोठा.
म- हिंदू मुस्लिम आपण नंतर झालोय, पण खरं जे आहे ओळख आपली माणूस आहे.
मानवता.
हे इथं माणुसकीचं दर्शन आता झालेलं आहे. तुम्ही ते सोलापुरात राहता, आम्ही पहिल्यांदा बघितलं तुम्हाला, तरी सुद्धा तुमच्यात इतकी आपुलकी आहे की आपलं काही सुद्धा नातं नसताना तुम्ही मानवतेचा धर्म पाळला. त्याबद्दल अं, पाथरी ग्रामस्थातर्फे तुम्हा सर्वांचं मनापासून मनस्वी आभार मानतो. तुम्हाला अं, खूप तुमची प्रगती व्हावं, तुमचं नाव अं, असं आकाशापर्यंत जावं अशी अं, प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.